बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar हे आपल्या विधानांनी आणि वागणुकीनं नेहमी चर्चेत असतात. यावेळी त्यांनी थेट IAS अधिकाऱ्यासमोर हात जोडलेत आणि पाया पडण्याची भाषा केली आहे. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तुमच्या पाया पडतो, भूमी सर्वेक्षणाचं काम लवकर पूर्ण करा, असं विधान नितीश कुमारांनी केलंय. nitish kumar यांनी बुधवारी पाटणा इथं मरीन ड्राईव्हच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं आणि त्यावेळी ही विचित्र घटना घडली. उद्घाटनानंतर समोर उभ्या असलेल्या बांधकाम विभागाच्या अभियंत्याला बोलवून हात जोडून पाया पडण्याचा प्रयत्न नितीश कुमारांनी केला. हे पाहून तिथं उपस्थित असलेले उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा, सम्राट चौधरी तसंच विधानसभा अध्यक्ष नंदकिशोर यादव देखील आश्चर्यचकित झाले. जुलै 2025 पर्यंत सर्वेक्षणाचं काम पूर्ण करावं यासाठी nitish kumar आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. सर्वेक्षणाचं काम करणाऱ्या 9888 कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यासाठी आयोजित कार्यक्रमात त्यांनी अधिकाऱ्यांना हा इशारा दिलाय. मी तुमच्या समोर हात जोडून प्रार्थना करतो, हवं तर पाया पडतो, पण जुलै 2025 पर्यंत हे काम पूर्ण व्हायला हवं. हे काम पूर्ण झालं असतं तर किती आनंद झाला असता, असंही nitish kumar म्हणाले. पटना इथल्या एका कार्यक्रमात व्यासपीठावर बसलेल्या अधिकाऱ्यांसमोरच nitish kumar यांनी हात जोडल्यानं आता चर्चेला उधाण आलंय. अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कुमार असं या अधिकाऱ्याचं नाव आहे. तर nitish kumar यांनी भूमी सर्वेक्षणावर व्यासपीठावरून उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे आणि या विचित्र घटनेनं सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकलंय. Bureau report, Lokmat.com.